त्यांनी काहीतरी एक त्यांचं पाहिलं असेल त्यांच्यामध्ये. पण महत्वाची गोष्ट म्हणजे औरंगजेब हा विषय झाला, पण आपल्या जेबबद्दल काय हा विषय मला वाटतं जनतेने विचार केला पाहिजे. कारण एका बाजूला आपल्याला वेगळ्या वेगळ्या विषयांमध्ये इतिहासामध्ये रमवून ठेवत आहे भाजपचं सरकार, पण महाराष्ट्रात सध्याची स्थिती आहे, मग ती कायदा सुव्यवस्थेची असो, शेतकऱ्यांचे हाल असो, किंवा आपण एकंदर कुठच्याही शहरामध्ये एक तरी सोयीसुविधा नीट आहे का, आपण हे जर पाहिलं तर हे इतिहासामध्ये का आपल्याला रमवत आहेत आपल्याला लक्षात येईल.
सर, एकंदरीतच जो समुद्राचा पुतळा होता जो बनणार आहे शिवाजी महाराजांनी, त्याच्यासाठी एक भव्य असं कार्यालय बनवलं होतं 1 कोटी खर्च करून. त्या कार्यालयाची पूर्ण दुरावस्था आहे, कोणी तिथे फिरकत नाही. कसं बघताय?
आता आपल्याला कळलं असेल त्यावेळी जे जलपूजन झालं होतं प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते, घाईघाईत का केलं होतं तर निवडणुका मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावर होत्या आणि त्यानंतर आतापर्यंत एक सुद्धा वीट रचली गेलेली नाहीये.
एकीकडे शिवजयंती साजरी करतात.
आपण आता पाहतोय की अनेक ह्यावेळी पण स्मारकं मला वाटतं कितीतरी घोषित केलेली आहेत, पण ही सगळी स्मारकं घोषित करत असताना आत्ताच्या म्हणजे आत्ता वर्तमान काळ जो आहे, महाराष्ट्राची काय स्थिती आहे ह्याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे आज छत्रपती शिवरायांची जयंती आपण साजरी करत आहोत, पण आजच्या दिवशी कोश्यारी असतील, कोरटकर असतील, सोलापूरकर असतील, आज तरी त्यांना अटक होणार आहे का? म्हणजे तुम्ही 400 वर्षापूर्वी काय झालं, 500 वर्षापूर्वी काय झालं ह्याच्यात आपण लढत बसतोय, पण हेच भाजपची सगळी जी टोळी आहे ही महाराष्ट्रात येऊन आमच्या छत्रपती शिवरायांचा अपमान करेल आणि आम्ही पाहत राहायचं. ह्यांचं सरकार डोक्यावर आमच्या निवडणूक आयोगाने बसवल्यानंतर नक्की राज्य नेतात तरी कुठे हा प्रश्न आम्हाला पडतो.
औरंगजेबाची कबर हटवा, राज्यभर आंदोलन विश्व हिंदू परिषद झालं, आपल्या पक्षाची नेमकी.
बघा, हे सगळी नौटंकी आंदोलन वगैरे करणं हे केंद्र सरकार ह्यांचंच आहे, राज्य सरकार ह्यांचंच आहे, शासन ह्यांचं आहे, प्रशासन ह्यांचं आहे. जर यांना वाटत असेल की ती कबर तिथून काढली पाहिजे, प्रधानमंत्री महोदयांनी फोन उठवावा आणि ASIचे जे डिरेक्टर जनरल आहेत, गुजरात कॅडरचेच आहेत, अनेक वर्ष गुजरातमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना सांगावं की लगेच आजच्या आज रातोरात ती कबर काढली पाहिजे. पण ती कबर काढल्यानंतर देखील माझं मत असं आहे की तिथे एक मोठा बोर्ड लावला पाहिजे की जो कोणी महाराष्ट्रावर चालून येईल, मग ते 500 वर्षापूर्वी कोणी असेल किंवा भाजपचे असतील, अशीच परिस्थिती आम्ही महाराष्ट्रात त्यांची करून ठेवू, जसे तिथे औरंगजेबाची केली होती.
औरंगजेबचा मुद्दा गरम असताना आदित्य ठाकरे यांनी भाजपवर जोरदार टीका केली. औरंगजेबावर आंदोलन हे भाजपची नौटंकी असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी जोरदार टीका केली. स्थानिक मुद्दे बाजूला सारून इतिहासात जनतेला गुंतवून ठेवतायत भाजप असं आदित्य ठाकरे म्हणतात.
नाही, चौकशी करा, पण अजून नेहरूंना आणलं नाही का त्याच्यात?
सर.